आला विषय. साहित्य हे नुसतं वाचून फेकून देण्याचं किंवा बाजूला सारण्याचं किंवा काही सन्मानापुरतं मर्यादित साहित्य नाही. माझ्या दृष्टीने साहित्याची व्याख्या आहे, साहित्य हे समाजाला परिवर्तन करणारं, तरुणांना प्रेरणा देणारं, समाजाला दिशा दाखवणारं साहित्य असावा.
नक्कीच, नक्कीच.
ते साहित्य तुम्ही लिहिलं आणि त्याच्यामुळे तुमचा मान सन्मान झाला. ते साहित्य आमच्या हातून घडलं म्हणून अनेक तुमच्यासारखी विभूती इथे आली. कमीत कमी 150 क्लास 1 ऑफिसर आणि 1000-1200 क्लास 2 ऑफिसर इथं महाराष्ट्र शासनाची माझ्या पत्र्याच्या शेडमधल्या घरात भेटून गेली.
नक्कीच, नक्कीच. <laughs> नक्कीच, नक्कीच.
त्याच्या काही आठवणी आहे.
हो ना, हो ना.
आणि हे श्रेय आमचे बंधू एवढे हे करतो समाजाला.
एवढी मोठी कादंबरी तुमच्या हातून घडली आणि
ते नामदेव भोसले आणि आमचे काही कुटुंब सारं माझं आईवडील यांनी खूप आम्हाला धडपडून जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला. तिसरी गोष्ट आहे की समाजात काही लोकांनी आम्हाला पुढे आणण्यासाठी मदत बी केली. त्या मदत करणाऱ्या लोकांचं शिवाय माझं घर किंवा माझा समाज उभा राहिला नसता.
नाही, नाही. नक्कीच, नक्कीच.
आज त्याचा बेनिफिट आज काय उभा राहतो, तो समाज गुन्हेगारीतून मुक्त होतो. त्याच्यासाठी आम्ही 20 वर्ष झटलो.
हो, नक्कीच, नक्कीच.
आता बंधू आमचे ते 20 वर्षाचं बेनिफिट असं की त्यांना परराज्यामध्ये सुद्धा नामदेव भोसले हे नाव आदराने घेतलं जातं आणि समाजसेवक म्हणून त्यांचं साहित्यिक सेवा म्हणून समाजसेवक म्हणून त्यांचं परराज्यामध्ये हे केलं.
लोकं.
मला राष्ट्रीय पातळीवर साहित्य अकादमीने 4 वेळा निमंत्रण आणि 4 वेळा सन्माननीय पारधी भाषिक बोलीभाषिक लेखक म्हणून निमंत्रण आणि त्यांनी साहित्य अकादमीला राष्ट्रीय पातळीवर संधी दिली.
हो ना. खूप मोठी उपलब्धी आहे.
8 राज्यामध्ये मला शासनाने निमंत्रित करून तिथं सन्मानित केलेले आणि विविध संघटनांनी आणि जवळजवळ आता 80 जाती जमाती त्यांना बंधूंनी आमचे एकत्रित आणले की ज्या शिकारी टोळ्या होत्या त्या शिकारी टोळ्या त्यांना सगळ्यांनाच आदिवासीत्व मिळालेलं नाही, कारण ते पारधी म्हणून नाही, तर त्यांना वेगवेगळ्या जाती असल्यामुळं त्यांना ते तिथपर्यंत ते आदिवासीत्व प्राप्त नाही.
सन्मानित केलं. हं.
ते पुढं होईल का नाही हे माहीत नाही, परंतु त्या एकत्रित आणून त्यांना समाजप्रवाहात आणण्याचं काम आता नामदेव भोसले राष्ट्रीय पातळीवर करतायत. तर हे सगळ्या अशा काही गोष्टी होत्या. तर भरणे सर म्हणजे एका अभिमानाने सांगायचे की सर्व साहित्य काय निर्माण करतं, एक चिंतन मनन हे करत राहिलो मी, पण त्याला समाजा.
नक्कीच, नक्कीच.